अमरावतीमधून काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस सुनील वराडे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. सुनील वराडे यांनी 25 लाखांची मागणी करत ब्लॅकमेल केल्याचा Yashomati Thakur यांचा आरोप आहे. तर मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे असं म्हणत सुनील वराडेंनी Yashomati Thakur यांचे आरोप मात्र फेटाळलेत.
मध्ये बँकेचे इलेक्शन्स होते, आम्ही त्यांना निवडून आणलं. त्यावेळेला त्यांनी काही मदत मागितली होती पैशाची, त्यावेळेला आम्ही त्यांना केलेली होती. आत्ता काल परवा त्यांनी ब्लॅकमेल करण्याचा मला प्रयत्न केला आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही 25 लाख रुपये द्या, मग आम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊन जातो. ते सदैव व्यापारी प्रवृत्तीचे असल्यामुळे ते सदैव असंच करतात, ते ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात.
मी माझ्या घरी बसलेलो आहो, पक्षाशी निष्ठावंत आहो, पक्षाशी कुठंच काही गडबड केलेली नाही. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने यांनी हे चालवलेलं आहे चिल्लरपणा, हा चिल्लरपणा त्यांच्या फायद्याचा आहे की नुकसानाचा आहे, कोणाच्या फिटिंगवर करता येतं हे त्यांनाच निर्णय घ्यायचा आहे.